मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना Kumbh राशींच्या जातकांसाठी कसा जाईल हे आपण पाहूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानात Kumbh रास असून राशी स्वामी शनी प्रथम स्थानात आहे. साडेसातीची मधली अडीच वर्ष चालू आहेत. तुमच्या तब्येतीची, पैशाची, कुटुंबाची, वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. गैरसमज होण्याची शक्यता आहे. शनी आणि मारुती उपासना करा. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात मीन रास असून राशी स्वामी गुरु चतुर्थ स्थानात आहे. द्वितीयेत रवी, बुध, शुक्र आणि राहू हे ग्रह आहेत. घरावर, वाहनावर खर्च कराल. खर्चांवर नियंत्रण ठेवा. तृतीय स्थान. तृतीय स्थानात मेष रास असून स्वामी मंगळ पंचम स्थानात आहे. संततीशी वादविवाद टाळा. खेळ, कला या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी उत्तम संधी आहे. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल काळ आहे. प्रेम प्रकरणात वादविवाद टाळा. चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थानात वृषभ रास असून राशी स्वामी शुक्र द्वितीय स्थानात आहे. कुटुंबावर खर्च कराल. नवीन वाहन घेण्याचे योग आहेत. घरासाठी खर्च होईल. पंचम स्थान. पंचम स्थानात मिथुन रास असून राशी स्वामी बुध द्वितीय स्थानात आहे. प्रेम प्रकरणात सावध राहा. अचानक धनलाभ होईल. संततीशी वादविवाद टाळा. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात कर्क रास आहे. मानसिक त्रास करून घेऊ नका. मन शांत ठेवायचा प्रयत्न करा. नोकरीत बदल अपेक्षित आहे. शत्रूंपासून सावध राहा. सप्तम स्थान. सप्तमात सिंहरास असून राशी स्वामी रवी द्वितीय स्थानात आहे. पती पत्नीत वादविवाद टाळा. खर्चांवर नियंत्रण ठेवा. पार्टनरशिप व्यवसायात अडथळे येऊ शकतात. अष्टम स्थान. अष्टमात कन्या रास असून राशी स्वामी बुध द्वितीय स्थानात आहे. अचानक धनलाभ, पॉलिसीचे पैसे मिळणे अशा घटना घडतील. कुटुंबातील व्यक्तींची काळजी घ्या. नवम स्थान. नवम स्थानात तूळ रास असून राशी स्वामी शुक्र द्वितीय स्थानात आहे. तीर्थक्षेत्री प्रवासाचे योग आहेत. परदेश गमनाचे योग आहेत. दशम स्थान. दशमात वृश्चिक रास असून राशी स्वामी मंगळ पंचम स्थानात आहे. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी चांगला काळ आहे. नोकरीत उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. एकादश स्थान. एकादशात धनुरास असून राशी स्वामी गुरु चतुर्थ स्थानात आहे. नवीन घर अथवा घरापासून धनलाभ होऊ शकतो. वाहन खरेदीचे योग आहेत.
द्वादश स्थान. द्वादशात मकर रास असून राशी स्वामी प्रथम स्थानात आहे. कोणालाही जामीन राहू नका. नवीन कर्ज काढू नका. तब्येतीची काळजी घ्या. तुम्हाला पत्रिका दाखवायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा.